चांदवडच्या राहुड घाटात सात वाहनांचा थरारक अपघात. राहुड घाट ठरतोय मृत्यूचा सापळा. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील राहुड घाटात सात वाहनांचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एक महिला ठार तर वीस ते बावीस जण गंभीर जखमी झाल्याचे सांगितले जाते. या जखमींना नाशिक ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. एकंदरीत राहुड घाटात वारंवार होत असलेल्या अपघातामुळे या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या अपघातामुळे वाहतूक ठप्प होऊन राहुड घाटात वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. या अपघातात कंटेनर, ट्रक, कार अशा एकूण सहा ते सात गाड्या एकमेकांवर आदळून हा अपघात झाला आहे. या अपघातात उषा देवरे ही महिला जागीच ठार झाल्याचे समजते. जखमींना तातडीने चांदवड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून गंभीर जखमी झालेल्यांना नाशिक येथे हलविण्यात आले आहे. Awaaz N News Marathi, Chandwad.